Hello friends, welcome back to my channel. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक नवीन ठिकाण जे लहान मुलांसाठी खूप छान इंडोर प्लेग्राऊंड खेळण्याचं ठिकाण आहे. तर इथे आज आम्ही घेऊन आलेलो आहे आमच्या मुलीला म्हणजेच रितूला Funny Bunny. इथे हे इंडोर प्लेग्राऊंड खेळण्याचं ठिकाण आहे. इथे तीन वर्षापासून ते दहा वर्षापर्यंतच्या छोट्या मुलांना एंट्री आहे. आणि हे जे खेळण्याचं ठिकाण आहे याचं नाव आहे Funny Bunny. हे आहे बेसा लोकेटेड, हल्दीरामच्या अपोजिट नीलकमल सोसायटीमध्ये. तर याचा ॲड्रेस मी तुम तुम्हाला कॅप्शनमध्ये देऊन देईल. आणि याचा वेळ असतो वीकडेजला फोर ते नाईन थर्टी पी एम आणि संडेला असतो eleven A M to ten P एमला open असतो. आणि याची फीज आहे एकंदरीत साडेतीनशे रुपये. पण ही फीज फक्त मुलांसाठीच आहे, पॅरेंट्सकरिता नाही आहे. मुलांसाठी एका मुलासाठी साडेतीनशे रुपये आहे. आणि एक तासाचा वेळ असतो खेळण्यासाठी. तर तुमचे मुलं जर छोटे असतील किंवा तुम्ही असं इंडोर प्लेग्राऊंडचं ठिकाण शोधत असाल तर हे ठिकाण तुमच्यासाठी नक्की तुम्ही एकदा इथे व्हिजिट करू शकता. आणि इथे व्हिडिओ गेम्ससुद्धा आहेत. Video games, clay art, balls खेळणे, छोटे छोटे व्हेकल्स मुलांसाठी. आणि इथे प्रत्येक खेळायचे एक सेक्शन सेक्शन्स बनवले आहेत, पार्ट्स बनवले आहेत. हे आहे बॉल्सचं सेक्शन. हे रितूला खूप आवडलं होतं म्हणून ते नुसतं बॉलच खेळत होती. आणि माझी मुलगी खूप छोटी असल्यामुळे तिच्यासोबत मला म्हणजे पॅरेंट्सपैकी एका जणाला ते अलाव करतात. आणि तीन वर्षापेक्षा मोठे मुलं आरामात एकटे खेळू शकतात, तिथे वरती चढू शकतात. माझी मुलगी वरती पण चढू शकत नव्हती, पण तिला जेवढं खेळता येत होतं ती एन्जॉय करत होती. आणि हा तिच्यासोबत मी पण एन्जॉय करू शकत होती कारण ती छोटी होती म्हणून. तर तुम्ही बघू शकता इथे प्रत्येक खेळाचे सेक्शन सेक्शन्स बनवलेले आहेत, जेणेकरून मुलांची एका ठिकाणी गर्दी होत नाही. आणि प्रत्येक सेक्शन्समध्ये वेगळे वेगळे मुलं आपले आपल्या आपापल्या पद्धतीने खेळू शकतात. वरती चढायचं असेल तर वरती चढण्याचं वेगळं बनवलेलं आहे, झुल्याचं वेगळं बनवलेलं आहे, घसरगुंडीचं वेगळं बनवलेलं आहे, बॉल्सचं सेक्शन वेगळं बनवलेलं आहे, पियानोचं सेक्शन वेगळं बनवलेलं आहे. तर हे स्टाफची मुलगी जी आहे ते याच्या त्याच्यामध्ये बॉल टाकत आहे. ते गॅसच्या सहाय्याने पाईप्सनी वरती जात आहेत बॉल आणि ते वरती बॉल्स सगळे जमा झालेत की एका वेळेस मग ते मुलांच्या अंगावर पडतात शॉवरसारखं. तर ते खूप छान वाटतं आणि मुलांना एन्जॉयबल पण वाटतं.
लहान मुलांसाठी खेळ हा खूप महत्त्वाचा भाग आहे त्यांच्या मेंटल आणि फिजिकल ग्रोथसाठी. मुलं खेळतील तर त्यांना भूक चांगली लागेल आणि पोटभर जेवतील तर त्यांची झोप पण शांतपणे होते आणि त्यासाठी खेळ हा खूप महत्त्वाचा आहे. त्यांची मेंटल ग्रोथ पण होते, शारीरिकदृष्ट्या वाढ पण होते आणि शरीराची हालचाल पण होते. तर तुम्ही बघू शकता माझी मुलगी पण खूप एन्जॉय करत आहे इथे. तर तुम्ही बघू शकता इथे कारचं सेक्शन वेगळं आहे. छोटे छोटे व्हेकल्स ठेवलेले आहे मुलांना खेळण्यासाठी, जे खाली खेळू शकतात, जे वरती खेळू शकतात त्यांच्यासाठी वरती पण बनवलेलं आहे. इथे बघा हे घसरगुंडीची गाडी ठेवलेली होती, तिथे बसत नव्हती रितू, कारण तिला भीती वाटत होती कारण ते खाली जाईल म्हणून. तर तिला तिला तिच्या पप्पांनी बसवलेलं आहे. ती खूप भेत होती तिथे. हे सँडचं सेक्शन, इथे मातीत खेळल्यासारखं फील होतं आणि इथे हे सेक्शन रितूला खूप आवडलेलं होतं. इथून ती निघायलाच तयार नव्हती बाहेर. तिला म्हटलं की दुसऱ्या सेक्शनमध्ये चल, तर ती यायलाच तयार नव्हती. हे आहे पियानोचं सेक्शन, हे पण तिला आवडलं, पण इथून ती पुन्हा वापस गेली होती सँडच्या सेक्शनकडे. मग तिला वाटलं की पुन्हा ते वाजतं पियानोचं सेक्शन, म्हणून ती परत आली होती इथे. आणि जेव्हा तिला तिला कळत नव्हतं की हे कुठून वाजत आहे आणि जेव्हा तिला कळलं की हे वाजत आहे, आपण इथे नाचल्याने उडी मारल्याने ते वाजतं, आवाज येतं, तर ती तिथे उड्या मारायला लागली आणि खूप छान मस्त एन्जॉय केला तिने, खेळली. आणि इथे एक फ्लोअरवरती व्हिडिओ गेम्सचं सेक्शन, मोठ्या मुलांसाठी व्हिडिओ गेम्सचं सेक्शन्स वगैरे दिलेलं आहे. वरती पण क्ले आर्ट्स, बॉल्स वगैरे खेळण्याचं सेक्शन दिलेलं आहे, परंतु ते मी शूट करू शकले नाही कारण तिथे रितू खेळत नव्हती. आम्हाला परत खालीच यावं लागलं. खालीच तिला आवडलं होतं, त्यामुळे खालीच परत आलो आम्ही. आणि तिला पियानोचं सेक्शन आवडलं म्हणून ती तिथे नाचत होती. तिथे आवाज येत होता, वाजत होतं, म्हणून तिला मग ते आवडायला लागलं आणि ते तिथेच खेळायला लागली. तर त्यासाठी सॉरी थोडंसं, कारण मी वरचं शूट नाही करू शकली. पण तुम्ही नक्की एकदा इथे व्हिजिट करा आणि तुम्ही तुमच्या मुलांना एकदा घेऊन जा इथे. तुमचे मुल तुमच्या मुलांना नक्कीच आवडेल आणि एन्जॉय करतील. खूप छान ठिकाण आहे हे खेळण्यासाठी. महिन्यातून एकदा तरी आपण इथे व्हिजिट केलं तर मुलं छान खेळतात आणि एन्जॉय करतात. तर तुम्ही आपल्या तुमच्या मुलांना नक्की इथे एकदा घेऊन जा आणि प्लीज चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तर तुम्ही तुमच्या एका लाईकने मला खूप असं प्रोत्साहन मिळतं व्हिडिओज बनवण्यासाठी. आणि हां, थोड्याशा चुका होतात माझ्याकडून पण, तर त्यासाठी तुम्ही मला माफ करून द्या. आणि तर तुम्ही नक्की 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 इथे एकदा व्हिजिट करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.